नमस्कार, प्रतिष्ठा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. की आज आपण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज या ठिकाणी काही चर्चा करणार आहोत. सध्या देशभर लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि एक वेगळ्या प्रकारची रंगत सर्वच मतदारसंघामध्ये दिसते.
दिसतीये दिसतीये.
तर मी आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे उमेदवार आहेत. मग ते शिवसेनेचे उमेदवार चंद्रका चंद्रहार पाटील आहेत, भाजपा महायु महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील आहेत आणि अपक्ष उमेदवार आहेत विशालदादा पाटील आणि यांच्यासह अजून बऱ्याच वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी अर्ज भरलेले आहेत, काही अपक्षांनी अर्ज भरलेले आहेत.
अर्ज भरलेले आहेत,
आणि या सगळ्या एकंदरीत पार्श्वभूमीवर सध्या सांगली लोकसभा विधान मतदार सांगली लोकसभा मतदारसंघाची नेमकी परिस्थिती काय आहे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. सध्या आपल्यासोबत आहेत सर, नमस्कार.
नमस्कार.
ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी पत्रकारितेमध्ये गेली तीस पस्तीस वर्ष काम केलेलं आहे, दैनिक सकाळ असेल, दैनिक पुढारी असेल, अशा मोठमोठ्या दैनिकामध्ये सरांनी काम केलेलं आहे आणि सरांची एक वेगळी ओळख जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला पण आहे, कारण सांगलीचा इतिहास त्यांनी आपल्या लेखणीतून मांडलेला आहे. तर असे ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्रबुद्धे सर आज आपल्या सोबत आहेत. तर सर, आज आतापर्यंत अनेक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत आणि नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत.
अर्ज भरलेले आहेत. होय,
आणि आत्ता जी परिस्थिती आहे की काँग्रेसच्या जे इच्छुक उमेदवार होते विशाल पाटील, तर त्यांनी पण अर्ज भरलेले आहेत, त्यांचा पण एक मेळावा झालेला आहे. आणि काल महायुतीचे भाजपचे जे उमेदवार आहेत खासदार संजय काका पाटील, त्यांनी पण काल अर्ज भरला आणि त्यांचा पण एक मेळावा झाला.
मेळावा दणक्यात झाला अगदी.
हां, तर तर त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतंय नेमकं आता कशी परिस्थिती आहे?
ही अठरावी लोकसभेची निवडणूक आपण पाहतोय आणि माझ्या पत्रकारितेच्या जर कार आयुष्यात किंवा कारकिर्दीत जर म्हणली तर मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनच्या लोकसभेच्या निवडणुका पाहतोय.
हां हां बर
परंतु प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकीचा रंग वेगळा असतो, तसाच या निवडणुकीचा सुद्धा रंग काही वेगळाच आहे.
<laughs> बरं बरं
म्हणजे महाराष्ट्रात विशेषतः जर आपण पाहिलं तर हा एक वेगळाच रंग आहे.
हां हां
पूर्वी कसं असायचं जुन्या काळामध्ये काँग्रेस विरुद्ध इतर सर्वजण अशी इलेक्शन व्हायची. यावेळेला असं आहे की भारतीय जनता पक्ष आणि एन डी ए, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती आणि त्यांच्या विरुद्ध सगळे पक्ष, अशी एक महाराष्ट्रात लढत आहे. बाहेरही तशाच पद्धतीची लढत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातही साहजिकच ह्या राजकीय परिस्थितीचं प्रतिबिंब पडणं साहजिक आहे.
बरं
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आपण थोडीशी ओळख करून घेऊ मतदारसंघाची.
हां
या मतदारसंघामध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात.
आणि या सहा विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघ आहे, मिरज आहे, जत आहे, कवठेमहांकाळ आहे, कवठेमहांकाळ तासगाव आहे, खानापूर आटपाडी आहे आणि पलूस कडेगाव आहे.
हां.
याच्यामधला खानापूर आटपाडी, ज तासगाव कवठेमहांकाळ आणि पलूस कडेगाव हे संयुक्त मत विधानसभेचे मतदारसंघ आहेत, संयुक्त तालुक्यांचे.
मतदारसंघ, बरोबर. दोन दोन तालुके.
तालुके आठ, मतदारसंघ विधानसभेचे सहा, मतदार अठरा लाख, असा हा प्रचंड हे आहे.
हां. हां. हां.
जवळजवळ सहाशेच्या आसपास गावं या मतदारसंघामध्ये येतात. प्रचंड मोठा मतदारसंघ आहे. आणि विशेष म्हणजे या मतदारसंघामध्ये सांगली ही सांगली मिरज कुपवाड ही महापालिका आहे.
हां.
तासगाव, विटे, कवठेमहांकाळ, त्यानंतर जत, पलूस ह्या नगरपालिका आहेत.
पलूस. हां.
कडेगावसारखी, खानापूरसारखी नगरपंचायत पण आहे.
हां.
असं प्रचंड या मतदारसंघाचा विस्तार आहे आणि त्यामुळं फारच इंटरेस्टिंग निवडणूक आहे.
बरोबर. हां.
जर या मतदारसंघाचा थोडासा इतिहास, फार काही मी आता सांगत नाही, थोडासा इतिहास जर आपण बघितला तर एकोणीसशे बावन्नला आपल्याला माहित आहे पहिली सार्वत्रिक निवडणूक देशात झाली, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखाली निवडणूक झालेली होती.
बरोबर.
पण त्यावेळेला आपला मतदारसंघ अजून तयार झालेला नव्हता.
हां.
एकोणीसशे सत्तावन्नला जी निवडणूक झाली सार्वत्रिक पंचवार्षिक, तेव्हा मात्र सांगली लोकसभा मतदारसंघ क्रिएट झाला, अस्तित्वात आला.
बरं, तयार झालं. बरं.
त्यावेळची गंमत अशी आहे की त्या निवडणुकीमध्ये मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राचं वारं होतं जोरात आणि त्याचा परिणाम असा होता काँग्रेस विरुद्ध संयुक्त महाराष्ट्र समिती अशी लढत सगळीकडे चालली ती.
हां. बरोबर.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाचे बाळासाहेब पाटील हे उमेदवार होते आणि सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय वसंतराव दादा पाटील हे काँग्रेसचे उमेदवार होते.
हां. हे उमेदवार. बरं.
त्यावेळेला गंमत अशी झाली की सांगली विधानसभा मतदारसंघामधनं काँग्रेसचे वसंतराव दादा पाटील निवडून आले, पण लोकसभा निवडणुकीत मात्र शेतकरी कामगार पक्षाचे बाळासाहेब पाटील निवडून आले.
हां. अरे हा, बरोबर.
म्हणजे पहिलेच खासदार हे काँग्रेस विरोधी आहेत आपल्या इथले, असं आपल्याला दिसून येतं या मतदारसंघामध्ये.
बरोबर. म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे.
पण त्यानंतर मात्र बासष्टची निवडणूक असेल, सदुसष्टची निवडणूक असेल, बहात्तरची निवडणूक असेल, सत्याहत्तरची निवडणूक असेल, ऐंशीची मध्यात जनता पक्ष सरकार पडल्यानंतर झालेली निवडणूक असेल, पंच्याऐंशीची निवडणूक असेल, ह्या सगळ्या नव्वदची निवडणूक, पंच्याण्णवची निवडणूक, सगळ्या निवडणुकामध्ये मात्र काँग्रेसने विजय मिळवला.
बरं.
फक्त या इतिहासाला एकदम कलाटणी जी मिळाली ती दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, आणि त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले आणि आजचे भारतीय जनता पक्ष महायुतीचे जे या मतदारसंघातले तरुण तडफदार असे उमेदवार आहेत ते sanjaykakapatil हे पहिल्यांदा अडीच लाख मताच्या फरकाने निवडून आले.
निवडणुकीमध्ये
प्रचंड विजय झाला. सबंध असं म्हणतात की सांगलीमध्ये काँग्रेस पराभूत झाली म्हणजे देशात पराभूत झाल्यासारखं आहे, कारण आणीबाणीनंतर झालेल्या सत्याहत्तर सालच्या निवडणुकीत सुद्धा संपूर्ण देशभरामध्ये काँग्रेस विरोधी वातावरण होतं, जनता पक्षाचं सगळीकडे लाट होती, तरी सुद्धा सांगली लोकसभा मतदारसंघातनं काँग्रेसने अण्णासाहेब बोटखिंडे निवडून आले.
झाले. हां. बरं.
अरे वा, बरं.
हा म्हणजे अशी परिस्थिती होती. त्यामुळं सांगलीत काँग्रेसचा पराभव झाला की देशभरात होतो हे सिद्ध झालं चौदा साली.
हं.
देशभरात सुद्धा काँग्रेसचा पराभव झाला. एकोणीस साली पुन्हा एकदा संजय काका पाटीलना उमेदवारी दिली काँग्रेस आपल्या भारतीय जनता पक्षानं आणि ते पुन्हा एकोणीसला निवडून आले. पुन्हा देशात काँग्रेसचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा पराभव झाला आणि भाजपचं प्रचंड मत मताधिक्याचं सरकार सत्तेवरती आलं.
काँग्रेसचा पराभव झाला.
आता यावेळची गंमत अशी आहे की त्या संजय काका पाटील यांनी गेल्या दहा वर्षात जे प्रचंड काम या मतदारसंघात केलं, ते अतिशय उत्साही आहेत, तडफदार आहेत, सतत काहीतरी आपण काम केलं पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, ही तळमळ आहे त्यांच्या मनामध्ये. आणि ही तळमळ ती आजची नाही आहे, ते एकोणीसशे नव्वदच्याही आधीपासून सांगली शहरामध्ये उपनगराध्यक्ष, नगरसेवक म्हणून काम करत होते तेव्हापासूनची आहे.
हां, बरोबर.
त्यानंतर तासगाव तालुक्यात त्यांनी राजकारणाला सुरुवात केली, तासगाव विधानसभा मतदारसंघात. त्यावेळी ते सतत लोकांच्या संपर्कात, सतत लोकांचे प्रश्न सोडवण्यात कायम पुढे असायचे, अग्रेसर असायचे. साहजिकच गेल्या दहा वर्षात त्यांना ही जी खासदारकीची संधी मिळाली, मी तर असं म्हणेन की एकूण गेल्या काही वर्षाचा इतिहास जर आपण पाहिला सांगली लोकसभा मतदारसंघाचा, तर गेल्या दहा वर्षात संजय काकांनी या संधीचं सोनं केलं.
अरे वा, बरोबर.
ज्यांना शक्य आहे ते ते त्यांनी इथं आणायचा प्रयत्न केला. शेवटी एक लक्षात घ्या की लोकसभेच्या खासदाराला केंद्रातून आणि राज्यातून दोन्हीकडे खटपट करावी लागते, आपले काही योजना राबवाय करता, काही निधी आणाय करता.
हां.
आणि त्या पार्श्वभूमीवरती संजय काकांनी प्रचंड प्रयत्न केले. साहजिकच यावेळेला भारतीय जनता पक्षातर्फे जी पहिली यादी उमेदवारांची जाहीर झाली, अनेक लोक अनेक ठिकाणी अधांतरी होते, कोण उमेदवार कोणाला मिळणार, काय मिळणार, कसं होणार.
हां, हां. हां, हां, हां.
पण पहिली यादी जी जाहीर झाली त्या पहिल्या यादीमध्ये जसं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव होतं, जसं अमित शहांचं गृह केंद्रीय गृहमंत्र्यांचं नाव होतं, राजनाथ सिंह संरक्षण मंत्र्यांचं नाव होतं, त्याचबरोबर संजय काकांचं पण नाव होतं.
संजय.
याच्यावरनं संजय काकांचा पक्षामध्ये किती त्यांनी कामामुळे आपला विश्वास निर्माण केलाय हे आपल्याला लक्षात येतं. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती संजय काकांची उमेदवारी जाहीर झाली. जाहीर होऊन सुद्धा आता महिना होऊन गेला जवळजवळ.
हो.
त्यानंतर काल संजय काकांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आणि अतिशय दणक्यात त्यांची पहिली सभा झाली. म्हणजे असं म्हणतो की आपण की पहिल्यांदा जेव्हा सचिन तेंडुलकरवर खेळायला उतरतात मैदानावरती तेव्हा पहिल्या बॉलला सिक्सर जातो आणि मग तिथनं खरी सलामी सुरू होती.
हां. जातो. हां.
तशीच किंवा कपिल देववर खेळायचे, असे दणकून खेळायचे, पहिली सुरुवातच उचलायचा बॉल आणि टाकायचा बाहेर. तशी कालची जी सभा आता विराट कोहली खेळतात, कालची जी सभा झाली की नाही पहिलीच, ज्या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार होते आणि महायुतीतल्या घटक पक्षाचे याचे आवाज सगळे नेते उपस्थित होते स्टेजवर, इतके प्रत्येक घटक पक्षाचे नेते होते.
आता विराट कोहली वगैरे खेळतात. सगळे.
त्या त्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या त्या त्या तालुक्यामध्ये ज्यांचे काही फारसं जमत नाही वगैरे अशी चर्चा असते, ते पण सगळे नेते व्यासपीठावरती उपस्थित होते आणि ते सगळे मिळून सांगत होते की आम्ही संजय काकांच्या पाठीशी आहोत.
बरोबर.
आता या पार्श्वभूमीवर संजय काकांची ही पहिलीच, म्हणजे आपण पहिलाच बॉल त्यांनी ह्याच्यात मारलाय, सिक्सर मारलाय असं म्हणायला हरकत नाही.
बरं.
आता या मतदारसंघामध्ये दुसरे उमेदवार आहेत ते महाविकास आघाडी त्याचे शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिलेली आणि ते आता आजच ते अर्ज भरतायत, ते त्यांनी भरला त्यांनी अर्ज.
अर्ज भरला आज भरला.
त्याशिवाय विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार, काँग्रेसने इथं मागणी केली की त्यांना उमेदवारी मिळावी, पण महाविकास आघाडीमध्ये जी शिवसेनेला दिली गेली त्यामुळं विशाल पाटील यांनी एक अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरलाय. याशिवाय अनेक उमेदवारांनी अर्ज भरलेत. आता ह्या उमेदवारातले शेवटच्या क्षणापर्यंत पार्टी सोडून जे उमेदवार आहेत ते कोण कोण राहतात मैदानामध्ये, प्रत्यक्ष लढत कशी होती, हे अर्ज माघारीच्या आणि छाननीच्या प्रक्रियेनंतरच आपल्या लक्षात येणार आहे.
हम्म. हां. चालेल, बावीस तारखेला
तोपर्यंत कुठलेही तर्कवितर्क आत्ता आपल्याला करता येणार नाही.
हम्म.
निदान आजच्या परिस्थितीत तरी आपल्याला असं दिसतंय की संजय काका पाटील भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार, चंद्रहार पाटील महाविकास आघाडी शिवसेनेचे उमेदवार आणि अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील हे तीन उमेदवार तरी आता आपल्या आपल्याला चित्र असं दिसतंय.
मुख्य स्पर्धेत आहे.
प्रत्यक्ष बघू आपण काय होते.
बरं. आता हे आपण जे उमेदवार दाखल केलेले उमेदवार आहेत तर त्यांच्या अनुषंगानं असं आपण बोललो, पण सध्या जे उमेदवार आहेत, व तुम्ही आता बोललात पण की काल काकांची सभा झाली, त्याच्या अगोदर विशालदादांची पण सभा झाली होती.
हो, त्यांची पण सभा झाली ती.
तर तुम्ही म्हटला की पहिल्या बॉलला सिक्स मारावा, तसं काल संजय काकांनी एक सिक्स मारलेला आहे.
हम्म.
म्हणजे सभा एक त्यांची अशी प्रचंड अशी सभा झालेली आहे. जो जनसमुदाय
उपस्थित होता.
उपस्थित होता म्हणजे त्याला काल अगदी
आणि विशेष विशेष म्हणजे त्याच्यामध्ये मी स्वतः गर्दीमध्ये बसलो होतो, मी पत्रकार कक्षात बसलो नव्हतो, मला अनुभव आहे अशा सभांचा.
बरं
तर मी त्या ह्याच्यामध्ये बघितलं की संपूर्ण मतदारसंघातून सांगली शहरातले लोक तर होतेच, सांगली शहरातले लोक असणं यात काही विशेष नाही, परंतु संपूर्ण मतदारसंघातून म्हणजे अगदी जत तालुक्याच्या टोकापासून खानापूर तालुक्यातनं असतील, आटपाडी तालुक्यातनं असतील, तासगाव तालुक्यात, तासगाव तालुका आपण संजय काकांचा आहे असं म्हणू, पण तासगाव तालुक्यातनं, कवठेमहांकाळ तालुक्यातनं, पलूस तालुक्यातनं, कडेगाव तालुक्यातनं अगदी असे प्रचंड संख्येने लोक आले.
हां बरं शेवटच्या टोकापासून हां सगळीकडे म्हणजे संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून लोक आले होते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, नुसते सभेला गर्दी असणं किंवा हे फार वेगळं नाही, गर्दी असू शकते काही सभांना, परंतु त्या सभेमध्ये जो उत्साह होता लोकांचा, ज्या पद्धतीनं ते संजय काकांची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची कटआउट वरती नाचवत होते, काही तर शेतकरी मी असे बघितले ते असे ढोल ताशा सुरू झाल्यावर ते असे नाचत पण होते, म्हणजे मी बघितलेत स्वतः.
हा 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 बरोबर बरोबर.
हा जो इतक्या तळपत्या उन्हामध्ये सुद्धा हा जो उत्साह आहे आणि प्रचंड आहे, पाणी सुद्धा लोकांना काही थोडा वेळ मिळालं नव्हतं, पण तरी सुद्धा ते जे नाचत होते खरोखरच कौतुकास्पद होतं. आणि त्याच्यावरनं आपल्याला साधारणपणे एक अंदाज येतो वाऱ्याची दिशा काय ती त्यातनं आपल्याला.
हां.
आणि देवेंद्र फडणवीसने आपल्या भाषणात सुरुवातीला त्याचा उल्लेख केला, पाच तास उन्हामध्ये बसल्यानंतर तुमचा जोश बहिला की मला काय सांगलीची काळजी नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, शंका राहिली नाही.
हं. मला आता काय शंका राहिलेली नाही असं त्यांचं वाक्य होतं.
हे निदर्शक आहे आपल्याला लक्षात येतं.
हां. आणि दुसरं म्हणजे फडणवीस साहेबांनी एक वाक्य सुरुवातीलाच बोलले होते की पैलवान संजय काका पाटील, तर त्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं?
हां, पैलवान संजय का, कारण कारण ते चंद्रहार पाटील जे आहेत ते चांगले पैलवान आहेत, डबल महाराष्ट्र केसरी असे त्यांचा लौकिक आहे.
हां. हां.
आणि संजय काकांनी सुद्धा सांगितलं होतं त्यांना एकदा एकदा प्रश्न विचारला जेव्हा कोणीतरी की ही तुमची नुरा कुस्ती का, अरे नुरा कुस्ती कशी असेल म्हणले, काकांनी स्वतः सांगितलं ते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान आहे, तो नुरा कुस्ती कशी खेळेल म्हणले.
हां. हां.
म्हणजे हा काकांचा मोठेपणा आहे, म्हणजे त्यांच्या दिलदारपणा आहे त्यांचा.
हां. बरोबर.
कारण ते का दिलदारपणा आहे तर ते पैलवान आहेत म्हणून.
बरं बरोबर.
याचं कारण असं आहे की काकांच्या घरामध्ये, काकांच्या आजोळच्या घरामध्ये कुस्तीची फार मोठी परंपरा आहे.
परंपरा. हं.
म्हणजे भारत भीम ज्योतिरामदादा पाटील, प्रख्यात मल्ल विष्णुपंत सावर्डेकर अशी एक मोठी परंपरा काकांच्या घराण्यामध्ये कुस्तीची परंपरा राहिलेली आहे. सांगलीतल्या तालमी तालमींचा सुद्धा एक मोठी परंपरा काकांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून ह्यांनी जो उल्लेख केला देवेंद्र फडणवीसनी की पैलवान संजय पाटील, पैलवान याचा अर्थ काय, लढायला सज्ज असलेला.
हां. हां.
आणि काकांचा जर एकूण आपण खाक्या बघितला सगळा वागण्याचा, बोलण्याचा, लोकांशी बोलण्याचा असेल, अधिकाऱ्यांशी बोलण्याचा असेल, एखाद्या प्रश्नावरती भांडायचं असेल, तर लढणं हे काकांचा स्थायी भाव आहे.
हो. हं. बरोबर.
आणि म्हणून त्यांचा पैलवान म्हणून उल्लेख केला ते.
म्हणजे ते असं पण म्हणले की हमारे पास भी पैलवान है.
पैलवान आहे, हमारे पास भी पैलवान आहे.
हां. म्हणजे एकंदरीत सगळी जी ताकद आहे भारतीय जनता पार्टीची असेल किंवा महायुतीची ताकद जी आहे ते संजय काकांच्या पाठीशी ठामपणे आहे, हे कालच्या सभेवरून आपल्याला लक्षात आलं.
बरोबर बरोबर. हो, केवळ
तर यापुढचा जो काळ आहे तो प्रचाराचा काळ असेल, म्हणजे आता आजपासूनच प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
हो. आणि सात तारखेला आपलं मतदान आहे, पाच तारखेला अधिकृतपणे आचारसंहितेप्रमाणे प्रचार थांबेल, जाहीर प्रचार थांबेल.
वेगवेगळे हां थांबणार. हां, म्हणजे आता साधारणपणे एक वीस दिवस पण राहिलेले नाही आहेत, एक पंधरा दिवसच, हां पंधरा दिवसच आपल्या म्हणजे सगळ्या उमेदवारांच्या हातामध्ये आहे.
हा, अगदी पंधरा दिवस म्हणूया, पंधरा दिवस म्हणू आपण. हो.
तर या पार्श्वभूमीमध्ये आता जे प्रचाराचे मुद्दे आहेत तर ते काय असतील असं तुम्हाला वाटतं?
हम्म. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे या निवडणुकीतली, किंवा एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा पाच वर्ष संजय काकांना मिळाली ती खासदारकीची, आणि या निवडणुकीत तर त्यांना दहा वर्ष मिळाली.
हां.
जसं केंद्रातल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे भारतीय जनता पक्ष एन डी एचं सरकार आहे, त्यांना आम्ही काय काय केलं ह्या दहा वर्षात हे सांगता सांगता पुरवठ होती, एवढी कामं केलेली आहेत, एवढी प्रचंड योजना राबवल्या आहेत, देशाला बळकट केलेलं आहे, देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम केलंय, संपूर्ण जगामध्ये देशाची प्रतिमा उभी केली.
हां. बरोबर.
एवढंच नव्हे, ह्या एक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीचा माहोल झाला.
पण आर्थिकदृष्ट्या देशाला प्रबळ बनवलं आणि एक सक्षम राष्ट्र म्हणून त्यांनी पुढे नेलं.
हां.
त्याचबरोबर मुद्रा योजना असेल, शौचालय योजना असेल, घरबांधणी योजना असेल, नळ पाणी योजना असेल, स्टार्टअप असेल, विश्वकर्मा योजना असेल, लोकांना मोफत गोरगरिबांना धान्य वाटपाची योजना असेल, शेतकऱ्यांना किसान सन्मान योजना, अशा इतक्या प्रचंड योजना ह्या सरकारनं राबवल्या आहेत की लिहायचं म्हटलं तरी सुद्धा त्यांना कागद पुरणार नाही अशी एक परिस्थिती आहे.
बरोबर. <laughs>
तीच अवस्था संजय काकांची पण आहे. संजय काकांनी गेल्या दहा वर्षामध्ये या सगळ्या ज्या केंद्र सरकारच्या योजना आहेत ह्या आपल्या याच्यापर्यंत आल्या पाहिजेत, आपल्या मतदारसंघापर्यंत आल्या पाहिजेत, या मतदारसंघापर्यंत पोचल्या पाहिजेत.
बरोबर. हां.
ह्याच्यासाठी जी धडपड केलेली आहे, ह्याच्यासाठी जी खटपट केली आहे ही फार महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संजय काकांचा प्रचंड संपर्क.
हां.
सगळ्यात लोकांची नेहमी तक्रार काय असते कुठल्याही तुम्ही बघा लोकप्रतिनिधीबाबत, ते आम्हाला भेटले नाहीत, आम्हाला दिसले नाहीत, आमच्या भागात फिरकलेच नाहीत, यातनं एक नाराजी येते, ती काकांच्या बद्दल दिसत नाही आपल्याला.
बरोबर. हां, हां.
याचं कारण असं, काका हा नेहमी गर्दीत राहणारा माणूस आहे, लोकप्रतिनिधी आहे, सतत लोकात राहतील, पोरांच्यात राहतील, वेगवेगळ्या समाज घटकामध्ये फिरतील आणि त्यामुळं त्यांना ती ह्या योजना तर त्यांनी राबवल्याच, वेगवेगळ्या योजना राबवल्या.
बरोबर. हं. हां.
त्याशिवाय विशेषतः या जे मतदारसंघातले जे पाण्याचे प्रश्न होते, आप-, आपला हा जो मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघ जर बघितला आपण, त्यातला सांगली मिरज कुपवाड हा महापालिकेचं जर क्षेत्र तेवढं वगळलं किंवा विट्यासारखं आपण बघितलं, विट्याला भोगावमधनं पाणी जातं, शहरात शहर आहे, तासगावमध्ये सुद्धा थोडं कृष्णेचं पाणी मिळतं, परंतु हा बाकी कवठेमहांकाळ असेल, जत असेल, जत शहरात हे कृष्णेचं पाणी मिळायला लागतं, त्यांना द्यावं लागतं.
हं. हं. बरोबर. हां. येतं, येतं. हं. हो.
आणि हे, हे शहरातलं झालं, पण ग्रामीण भागामध्ये तर अक्षरशः एकेकाळी परिस्थिती अशी होती की काल अजितदादांनी उल्लेख केला, कुसळं सुद्धा उगवत नव्हती.
हं. उगत नव्हतं.
मी स्वतः पाहिलेली आहेत.
बरोबर.
तो दुष्काळ मी पंच्याऐंशीच्या पासून मी दुष्काळ बघतोय, दोन तीन दोन हजार तीन चारचा दुष्काळ बघितला, दुष्काळी छावण्या बघितल्या आहेत, जनावरांच्या छावण्या बघितल्या आहेत, पाण्याचे टँकर बघितले.
हो. हं.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती ताकारी असेल, म्हैसाळ आहे, टेंभू आहे किंवा तारळीतनं आरफळ योजनेत पाणी सोडून बारमाही किंवा माणगंगा बारमाही करणं असेल, अशा योजना काकांनी ज्या दणक्यानं राबवल्या, वेगवेगळ्या मार्गाने कुठनं पैसे मिळतात, केंद्रातनं मिळतात, बळीराजा संजीवनी योजनेतनं मिळत आहेत, कुठनंही मिळू देत, पैसे आणायचे आणि ह्या योजनांना गती द्यायची.
योजनेत पाणी. हो.
विषय हे जे पाण्याचं काम त्यांनी केले की नाही, आज चित्र बदललेलं दिसतंय. यंदा आता थोडा पाऊस कमी पडला,
आता मी अ, मी स्वतः आता हां, मी स्वतः फिरून आलो.
तुम्ही स्वतः फिरलेला आहे, तुमचं तुम्हाला तुम्हाला काय अनुभव आला याच्यात?
तर ते अ, लोकांच्या मनामध्ये इतकी प्रचंड म्हणजे आदराची आणि अशी भावना आहे काकांच्या विषयी.
हां,
कारण पाणी हा जो प्रश्न आहे, कारण आतापर्यंत आप म्हणजे बऱ्याच वेळा कायम म्हटलं जातं की तिसरं महायुद्ध जर झालं तर ते पाण्याच्या मुद्द्यावरती होईल आणि ज्या भागामध्ये माणसं राहतात कसे असा प्रश्न होता.
हो हो, पाण्यासाठी होईल, साहजिक आहे, साहजिक आहे. अहो, बंगलोर सारख्या शहरामध्ये असं म्हणतात की पाण्यामुळे स्थलांतर व्हायला लागलं लोकांचं.
हां. व्हायला लागलं.
तर ते आता येणाऱ्या काळामध्ये जत तालुक्यातली जी काही गावं आहेत, म्हणजे अगदी अतिशय दुर्गम भागात जी गावं आहेत,
हां, जाडर बोबलाद आहे, जालिहाळ आहे, उमदी आहे, अशी
हा बरीच गावं आहेत अशी, हां उमदी संक त्याच्या पलीकडची जी गावं आहेत, तर त्या भागातल्या लोकांच्या त्या भागातली लोक फक्त ऊस तोडीला बाहेर जात होते.
हं. कर्नाटक बॉर्डरला लागून असलेली. हो.
म्हणजे सहा महिने त्यांचा प्रपंच तर बाहेरच असायचा, परंतु येणारा ह्या पुढचा जो काळ आहे, पाणी त्यांच्या शेतामध्ये आता खेळू लागल्यामुळं तिथं अतिशय जलक्रांती झालेली आहे आणि ज्याला आपण हरित क्रांती म्हणतो, अक्षरशः आपण ती लोक संजय काकांना जलनायक मानतात.
हं. बरोबर. हं. हो. हां, बरोबर.
म्हणजे हरित क्रांतीचे जलनायक असं संजय काकांना आता बोललं जातं आणि अतिशय आदराची अशी भावना आहे.
जलनायक, बरोबर. हं. म्हणजे ते जननायक आहेतच, पण आता जलनायक पण म्हणायला लागलेत लोक त्यांना.
पाणी हा जल हा जल आता त्यांना जननायक आहेत, पूर्वी त्यांना हृदय सम्राट म्हणत होते, आता त्यांना जननायक म्हटलं जातं, त्यानंतर पाणीदार खासदार म्हटलं जातं, त्या पलीकडे जाऊन आता जलनायक म्हणून पण काकांची एक नवी ओळख निर्माण झालेली आहे.
हं. हां. हो. बरोबर. बरोबर.
आणि तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे ज्या माळावरती कुसळं उगवत नव्हती त्या माळावरती पाणी खेळलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मध्यंतरी आता आपण एक व्हिडिओ पण पाहिला असेल की ते त्या ह्याच्यामध्ये नाल्यामध्ये पाणी आलं होतं आणि मेंढरं त्या नाल्यामध्ये पाणी प्यायला जातात.
हं. हो. पाणी पित होती. हो.
तर ते हे जे चित्र आहे, बदललेलं चित्र, हे पूर्ण संपूर्ण जिल्ह्याचं आता अजून काय थोडी गावं राहिलेली आहेत.
हो.
ते काका सांगतायत की येणाऱ्या दोन वर्षात की शेवटच्या गावामध्ये पाणी पोचवणार.
गावापर्यंत पाणी पोचणार आहे. पोचले कुंभारी बिंभारी ही गावं सगळे, शेगाव कुंभारी पाणी गेलं तिथनं जवळ.
आणि परवा हा परवा जतला सभा झाली संजय काकांची, तर त्या सभेमध्ये काकांनी असं स्पष्ट सांगितलं की येणाऱ्या दोन वर्षामध्ये जतचा सगळा भाग मी पाणीमय करेन, सगळ्या भागामध्ये पाणी पोचवीन, तरच पुढच्या वेळी मी मतदान मागायला येईन.
हं. हं. हं.
म्हणजे हे जे जिद्द आहे काकांची, जी जिद्द आहे, एक जे त्यांनी जे ठरवलेलं आहे की
बरोबर, बरोबर. मला जास्त हे जाणवायचं कारण तुम्हाला सांगतो, म्हणजे मी का ह्याच्याशी जे मी पत्रकार म्हणून ह्या विषयाशी संबंधित आहेच, परंतु माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी याच मार्केट यार्डामध्ये सांगलीच्या आडत दुकान आम्ही चालवलं.
हां आहे सर, बरोबर, बरं
मी स्वतः काम केलं आडत दुकानामध्ये. हा सगळा जो पट्टा आहे, दुष्काळी पट्टा, ह्या भागामध्ये मी हिंडलेलो आहे.
बरं बरं
अगदी तासगाव तालुक्यातल्या उपळावी, कुमठं, मणेराजुरी, सोनी, भोसं इथपासून ते अगदी देशिंग, खरशिंग, हरोली, विठराची वाडी, इरळी इथपर्यंत सगळीकडे मी हिंडलेलो आहे.
बरं बरं सर बरं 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 बरं
ह्या भागामधलं बहात्तरच्या नंतरचं जे दुष्काळाचं वातावरण मी स्वतः बघितलेलं आहे, जाणत्या वयात बघितले बहात्तरच्या दुष्काळानंतर.
वातावरण तुम्ही तुम्ही पहिले हां बरं बरं
म्हणजे अग्रणी नदी बहात्तरपर्यंत नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत वाहती असायची. अग्रणी खेडेगाव पांडेगावला मी बघितलेली आहे.
बरं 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 बरं
धार धार वाहताना बघितली, मी धारेत आंघोळ केलेली आहे.
बरं बरं
पण त्यानंतर जे चित्र बदलतं भयानक होतं, बहात्तर नंतरचं भयानक चित्र होतं.
बहात्तर नंतरचं बहात्तर नंतर बरं बरं
आज त्या चित्रामध्ये जो बदल झालेला दिसतोय आपल्याला याच्यामध्ये, हा ह्या सगळ्या पाणी योजनांना, पाणी योजना ह्या मंजूर पूर्वी झाल्या त्या, त्याच्याही मी साक्षीदार आहे.
हां तो यांच्या बरं बरं बरं
त्र्याऐंशी पंच्याऐंशी साली ह्या सगळ्या योजना झाल्या त्या, पण त्याचं कामाला जी एक स्पीड द्यायला पाहिजे, प्रत्येक पत्रकार परिषदे आम्ही मध्ये आम्ही मुख्यमंत्री असतील कोण उपमुख्यमंत्री त्यांना विचारायचं, ताकारी म्हैसाळ योजनेला गती नाही आहे, त्याचा त्याला स्पीड आणण्याकरता तुम्ही काय करणार, किती निधी देणार?
पण ते काम झालेलं नव्हतं ते. हां. हां, हां. हां.
ते प्रत्येक सांगायचे अमुक देऊ तमुक देऊ गती देऊ. प्रत्यक्ष काम कोण करत नव्हतं.
हां.
म्हणजे बोलाचाच भात बोलाचीच कडी असं चाललं होतं सगळं.
कडी असं. हां.
तर पण काकांच्यामुळं केंद्र सरकारमधलं सरकार बदललं, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि त्यांनाही त्याची जाणीव झाली प्रश्नाची. महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष काकांचं सुदैव असं की देवेंद्र फडणवीसच्या मुख्यमंत्री असताना त्यांना पाच वर्ष नेतृत्व मिळालं इथं आणि आता त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणूनही ते काम करतायत.
हां. बरोबर.
या सगळ्या पार्श्वभूमीवर काकांनी म्हणजे धडाकाच लावला, ही संधी सोडायची नाही पाण्या आपल्या भागामध्ये पाणी आणायकरता म्हणून.
हं. नाही, बरोबर.
ते त्या पद्धतीनं त्यांनी पाणी आणलं त्या ह्याच्यात आणि अजूनही चालूच आहे काम. म्हणजे हेच त्यांचे संपलंय असं नाही. म्हणजे ते पॉवर टावरिंग इन्फर्नो नावाचा एक पिक्चर होता, त्यात ग्रेगरी पेक नावाचा एक नायक होता, तो ती छत्तीस मजली इमारतीला आग लागलेली असती, सगळी आग विझलेली असती, तरी सुद्धा तो म्हणतो अजूनही मला वरती जाऊन काहीतरी बघायला पाहिजे ह्याच्यामध्ये.
बरोबर. हां. बरोबर.
ही जी एक ग्रेगरी पेकचं मुद्दा मी उडान प्रख्यात नट होते ते, काकांचं असंच आहे. ते काल त्यांनी आपल्या ह्याच्यात सांगितलं मला अजून ड्रायपोर्ट करायचंय, ड्रायपोर्ट पूर्ण उभं करायचंय, सांगलीत विमानतळ उभा करायचा आहे आणि त्याच्याकरता जी जमीन लागणार आहे त्याचा त्यांनी जो उल्लेख केला तो सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बरोबर. हां. विमानतळ.
विमानतळ ही काही चेष्टा नव्हे, त्याला प्रचंड जागा लागते आणि त्याच्या भोवतीचा एरिया सुद्धा सगळा, हा नुसती जमीन झाली ती विमानतळापुरती, भोवतीचं जे वातावरण आहे की नाही ते सुद्धा मोकळं लागतं, मोकळी हे विमान नुसतं आहे काय बस स्टँड नाही येतो.
बरोबर. साडेतीनशे एकर त्यांनी सांगितलं ना काल. हां. हां, ते पण तसंच आहे. बरोबर. <laughs>
त्यामुळं ते काकांनी काल ती मागणी केली.
बरोबर. तर आज आपण चिंतामणी सहस्रबुद्धे यांच्याबरोबर सांगली लोकसभा मतदारसंघातील काही मुद्द्यावरती चर्चा केलेली आहे.
आपण अजून बरंच बोलणार आहोत.
अजून आपण बरंच बोलणार आहोत. आज आपण या ठिकाणी थोडी विश्रांती घेतोय आणि पुढच्या भागामध्ये आपण अजून बऱ्याच विषयावरती, अजून बरेच मुद्दे आहेत आणि वेगवेगळ्या उमेदवारांचे पण मुद्दे आहेत, त्यांचे पण काही जमेचे आणि वजाबाकीचे विषय आहेत, तर त्यावरती पण आपण चर्चा करणार आहोत. तर आपण प्रतिष्ठा न्यूजच्या सोबत राहा, आपण अशीच चर्चा करत राहूया. धन्यवाद.
धन्यवाद.
Audio Jungle.